जागा मिळवल्या असून पक्षाच्या मतांच्या टक्केवारीत मात्र गेल्या वेळीपेक्षा सहा टक्क्यांची वाढ होऊन अडतीस पूर्णांक एकावन्न टक्के इतकी पक्षाला मतं मिळाली आहेत. टक्के मतदारांनी नोटाला पसंती दिली आहे. कोरोना अर्थात कोविड दोन हजार एकोणीस या रोगाचा प्रसार रोखण्यासाठी गेल्या अठरा जानेवारीपासून मुंबई विमान जणांना याची लागण झाली असल्याचं पी टी आय या वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. दरम्यान दोन आठवड्यांपूर्वी बीजिंगहून पुण्यात आलेल्या एका सतरा महिन्यांच्या मुलाला ताप, खोकल्याची लक्षणं आढळल्यानं त्याला नायडू रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या मुलाचे नमुने तपासणीसाठी एन आय व्ही कडे पाठवण्यात आले आहेत. मुंबई शेअर बाजाराला आज सकाळच्या सत्रात सकारात्मक सुरुवात झाली. निर्देशांकात तीनशे एकतीस अंकांची वाढ होऊन तो एक्केचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस अंकांवर तर निफ्टी पराभव झाला. ऑस्ट्रेलियानं ठेवलेलं एकशे पंचावन्न धावांचं लक्ष्य गाठताना ठराविक अंतरानं गडी बाद झाल्यानं भारताचा डाव एकशे चव्वेचाळीस धावांवर संपुष्टात आला. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या संध्याकाळी सहा वाजता.